नमस्कार भावांनो, थोड्या वेळातच महाराष्ट्रातील पहिले मानाचे मैदान, महाराष्ट्र केसरीचं मैदान, वर्ष एकोणचाळीस व पारंपरिक मैदान असणारं आज कोळीचं मैदान थोड्या वेळातच सुरुवात होत आहे. तर मित्रांनो, इथे टॉप टॉपचे नंदी दाखल झालेले आहे. तर सर्वांचे आवडता, सर्वांचा लाडका बकासूर आज कोळे मैदानात दाखल झालेला आहे आणि बिंजोडचा बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा मथुर देखील कोळे मैदानात दाखल झालेला आहे. तर तुम्हाला माहिती आहे, मथुरचा पैरा हा गुरु झिरो झिरो थ्री फोर सोबत आहे. मथुर पण चांगला एक टॉपमध्ये फॉर्ममध्येच असलेला नंदी आहे, गुलाल सोडत नाही. अं, गेल्या मैदानात देखील गुलाल होता, त्याच्या आधीच्या मैदानात दोन्ही हिंदकेसरीचा किताब पटकवला होता. असा मथुर आहे. आज देखील कोळे मैदानासाठी सज्ज झालेला आहे. मथुर सोबत असणार आहे गुरु झिरो झिरो थ्री फोर आणि आपला सार स- सर्वांचा लाडका देव, बैलगाडा क्षेत्रातील देव संबोधला जाणारा रुत्सम दशम हिंदकेसरी बकासूर. भावांनो, बकासूर मिळालेल्या माहितीनुसार ओगलेवाडीचा तेजासोबत बकासूर आपल्याला पलताना दिसणार आहे. ओगलेवाडी दि- दे- तेजा देखील एक टॉपचाच नंदी. आजचं जे अं, कोळ्याचं मैदान आहे तिकडंच हा ओगलेवाडीचा तेजा अं, असल्यामुळे अं, त्याच्यासोबत पैरा केलेला आहे आणि कोळ्याचं मैदान म- म्हटल्यावर काल्या रानाचं मैदान आहे, त्यामुळे जरा चांगलाच मजबूत पैरा केलेला आहे. ओगलेवाडी तेजा आणि बकासूर ही जोडी आपल्याला आज कोळे मैदानात पलताना दिसणार आहे. तर भावांनो, आजच्या मैदानासाठी बकासूर ओगलेवाडी तेजाला आणि मथुर आणि गुरुला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.